आपण कधी कधी सहजपणे वावरताना घरात म्हणा, बाहेर म्हणा, इंग्लिशमधून विचार करू शकतो. कसा करू शकतो, आज आपण पाहूया चार पाच वाक्यांवरून. समजा आता मी स्वयंपाकघरात आहे आणि फ्रीज उघडला आणि जर मग म्हटलं की अरे, फ्रीजमध्ये एकही भाजी शिल्लक नाहीये, तर मग त्यावेळेला मी इंग्लिशमध्ये कसं म्हणेन की फ्रीजमध्ये म्हणजे इन the fridge एकही भाजी, not single vegetable, no vegetables असं काहीतरी, शिल्लक नाहीये, लेफ्ट. लेफ्ट म्हणजे शिल्लक असणं, तो पास्ट टेन्स घ्यायचा कारण शिल्लक नाहीये म्हणून लेफ्ट करायचं, लिव्हचं. ओके. आणि या वाक्याला आता कर्ता नसल्यामुळे देअरने सुरुवात करायची. वर्तमान काळी बोलतोय म्हणून आर घ्यायचा, कारण व्हेजिटेबल्स नेहमी आपण आरने बोलतो, इजने नाही. There are no vegetables left in the fridge. There are no vegetables left in the fridge. जर पुढे मी विचार केला की मला आज संध्याकाळी जाऊन भाजी आणायला हवी, तर आता इथे या वाक्यात मला हा कर्ता झाला म्हणजे आय. करायला हवं असं म्हणताना आपण शुड हे ऑक्झिलिअरी वापरतो. I should, जायला हवं आणि भाजी आणायला हवी, जाणं, I should go आणि अँड आणायला हवी bring, I should go and bring vegetables, भाज्या. I should go and bring vegetables मार्केटमधून, from the market. I should go and bring vegetables from the market संध्याकाळी, in the evening. I should go and bring vegetables from the market in the evening आज, today. I should go and bring vegetables from the market in the evening today. जर पुढे म्हटलं, पण मी आज खूप दमले आहे, पण मी आज खूप दमले आहे, पण बट, परत आय हा कर्ता असल्यामुळे तो लगेच घ्यायचा. बट I आहे, I am. दमणं, I am very tired. खूप म्हणून व्हेरी घेतला. But I am very tired. मग आता काय करू? मग आता काय करू? मग then, काय करू प्रश्न आहे, कायने सुरुवात होणारा, WH, कायसाठी what. Then what, काय करू म्हणताना आपण शुड घ्यायचं परत. Then what should me, I, करणं do. Then what should I do? Then what should I do? अरे, मी ब्लिंकिटवरून मागवू शकते. अरे, मी ब्लिंकिटवरून मागवू शकते. आता अरे याला एक्झॅक्टली इंग्लिश आहे असं नाही, पण आपण इंग्लिशमध्ये काय म्हणणार? Oh yes, oh yes. मागवू शकते, मी आहे कर्ता, I can शकणं, I can, मागवणं म्हणजे इथे ऑर्डर करणं. Oh yes, I can order ब्लिंकिटवरून, on Blinkit. Oh yes, I can order on Blinkit. अशा पद्धतीने साधी साधी वाक्य बनवत जायचं, छोटी छोटी बनवायची, रचना एक साधारण लक्षात ठेवायची. बेसिक रचना वाक्यांची तर कर्ता अधिक क्रियापद हीच असते. पहिला कर्ता घ्यायचा, मग क्रियापद. जेव्हा कर्ता नसेल तेव्हा देअर किंवा इटने साधारण सुरुवात होते.